महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी श्रावण महिन्यानिमित्त शनिवार आद्य ज्योतिर्लिंग महामृत्युंजय भगवान त्र्यंबक राजाचे रुद्राभिषेक करून विधिवत दर्शन घेतले. या प्रसंगी त्यांच्या समवेत नाशिकच्या आमदार सीमा हिरे या देखील उपस्थित होत्या. पौरोहित्य प्रशांत गायधनी, शेखर गायधनी, भाजपा तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर, आध्यात्मिक आघाडीचे तालुका अध्यक्ष मयुरेश दीक्षित, अक्षय लाखलगावकर, विराज मुळे, कमलेश जोशी यांनी केले. त्र्यंबकेश्वर येथे प्रस्तावित असलेल्या तुळशीराम गुट्टे महाराज यांच्या आश्रमाचे भूमिपूजन नामदार पंकजा मुंडे यांच्या हस्ते पार पडले. देवस्थान ट्रस्टतर्फे विश्वस्त कैलास घुले यांनी स्वागत केले. या प्रसंगी नाशिक भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, लक्ष्मण सावजी, नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार, तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, सरचिटणीस भावेश शिखरे, उपाध्यक्ष पांडुरंग कोरडे, शहराध्यक्ष प्रशांत बागडे, तेजस ढेरके, माजी नगरसेवक विष्णू दोबाडे, महिला आघाडी तालुकाध्यक्ष अश्विनी अडसरे, शहराध्यक्ष स्नेहल भालेराव, ओबीसी अध्यक्ष बंडू आहेर, माजी नगरसेवक सागर उजे, युवा मोर्चा शहराध्यक्ष सर्वेश वाडेकर, श्रेयस ढेरगे, दर्पण देव, ऋतुराज जोशी, श्रीपाद शेखरे, ओम हराळे, वेदांग जोशी, ओम मालपानी, सोनाली वाडेकर, माधुरी जोशी, वैष्णवी वाडेकर, समाधान कालेकर उपस्थित होते. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.